नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूयात. मी सुकुमार, थ्रिसूर येथे राहतो. आमच्यावर समृद्धीचा वर्षाव करण्यासाठी मी माझ्या प्रिय श्री परमज्योतींचा आभारी आहे. मी जेव्हा भगवत धर्मात आलो तेव्हा माझी आर्थिक परिस्थिती इतकी चांगली नव्हती. पहिल्या दिवसापासूनच माझ्या श्री परमज्योतींनी माझे आयुष्य बदलून टाकले. मी पहिल्या दीक्षेत भाग घेतला तेव्हापासूनच श्री परमज्योतींनी माझा हात घट्ट पकडला आहे आणि मला आयुष्याच्या मार्गावर आणले, भरभराट व समृद्धी प्रदान केली. भगवत धर्मात येण्याच्या आधी मी केलेल्या प्रत्येक व्यवसायात माझे नुकसान झाले. पण जेव्हापासून आम्ही भगवत धर्मात आलो तेव्हापासून आम्ही सहभागी होत असलेल्या प्रत्येक कार्यात श्री परमज्योतींनी आमची काळजी घ्यायला सुरुवात केली. आम्हाला आमच्या प्रयत्नात यश मिळायला सुरुवात झाली, फायदा होऊ लागला. आमच्या मुलांना शिक्षण व नोकरी मिळाली व उत्तम पारिवारिक नाती प्राप्त झाली. सर्व आधुनिक सुखसोयींसह आम्ही आमचे नवीन घर बांधू शकलो. श्री परमज्योतींनी आमचे आयुष्य आरोग्य, ऐश्वर्य व उत्तम नात्यांनी भरून टाकले आहे. आज आम्ही समृद्ध जीवन जगत आहोत व आमच्या आयुष्यात भगवत साक्षात्कार व मुक्तिस्थितीचा अनुभव घेत आहोत. तुमच्या दिव्यचरणी अनंत कोटी प्रणाम व अपार कृतज्ञता.